नमस्कार, Tejas Voiceमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शॉर्ट व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये जसं आम्ही तुम्हाला सांगितलेलं की आम्ही लेटेस्ट टॉपिक घेऊन लवकरच येऊ आणि त्या लेटेस्ट टॉपिकची देखील आम्ही चर्चा केलेली. नाव सांगितलेलं तो होता ठाणे शहरातील 134 नळांची तोडणी संदर्भात. चला तर मग सुरुवात करूया की ठाणे महानगरपालिकेने जवळपास 134 नळांची तोडणी केलेली आहे. आता ही तोडणी म्हणजे जी कारवाई केली ती योग्य आहे का आणि कधीपासून ठाणे महानगरपालिका ही कारवाई करत आहे? आपल्या सर्वांनाच माहिती आहे मित्र की पाणी हे आपल्या सर्वांच्या आयुष्यातलं अत्यंत आवश्यक असं घटक आहे. पण आपण कधी कल्पनाही करत नाही किंवा कल्पना कधीतरी करतो की एखाद्या वेळी जर घराचा नळ अचानक बंद झाला तर काय होईल. आणि सध्या अशीच परिस्थिती ठाणे शहरात किंवा ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत होत आहे. आता नेमकी यामागचं नक्की कारण काय, कुठली महत्त्वाची गोष्ट या सगळ्यांमध्ये लपली आहे ते आपण Tejas Voiceच्या माध्यमातून जाणून घेऊया. जेव्हा आम्ही खोलावर या प्रकरणाकडे बघितलं तेव्हा लक्षात आलं की हा नुसता पाणी पुरवठा बंद करण्याचा मुद्दा नव्हता मित्र हो, ही एक लढाई आहे नियमांचं पालन करण्याची, शहराला अनधिकृत बांधकामांपासून वाचवण्याची. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गेल्या अनेक वर्षांपासून ठाणे महानगरपालिका क्षेत्रात प्रचंड अनधिकृत बांधकामे वाढत आहेत आणि त्यांना नळ जोडणी देखील मिळत आहे. आणि त्यामुळे होतं काय की जी लोक अधिकृत इमारतीत राहतात त्यांचे मात्र हाल होतात. म्हणजेच काय की हे प्रकरण अर्थातच न्यायालयात गेलेलं आणि उच्च न्यायालयासमोर जेव्हा हे प्रकरण आलं तेव्हा त्यांनी ठामपणे सांगितलं की अनधिकृत इमारतींना वीज आणि पाणी देऊ नका. याचा अर्थ काय मित्र, तर अगदी साधा आहे की ज्या इमारती सरकारची परवानगी न घेता उभ्या राहिल्या आहेत त्यांना काहीही सुविधा दिली जाऊ नये, कारण त्या केवळ अनधिकृतच नाही तर कदाचित कधीतरी त्या धोकादायक देखील ठरू शकतात. या निर्णयाची गंभीर दखल ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी घेतली आणि मग सुरुवात झाली एका मोहिमेला. नळांची जी जोडणी आहे ती तोडण्याची मोहीम हाती घेण्यात आली. आता ही मोहीम नेमकी होती तरी काय आणि याची सुरुवात झाली तरी कधी असा प्रश्न पडणं अगदी साहजिक होता मित्र. तर Tejas Voiceच्या माध्यमातून सांगू इच्छितो की 25 जुलैला ठाणे शहरात पाणी पुरवठा विभागाने एक चक्रव्यूह रचना आखली गेली. त्यांनी ज्या इलिगल म्हणजे अनधिकृत इमारती होत्या त्या शोधल्या, त्यांची नळ जोडणी तपासणी केली. त्यांना असं लक्षात आलं मित्र, अत्यंत गंभीर बाब आहे की या अनधिकृत इमारतींमध्ये देखील कुठे काही इमारती या इनकम्प्लीट होत्या, म्हणजे अनधिकृत असूनही पूर्ण झालेल्या नव्हत्या.
तर कुठे बोरवेलचा वापर तर कुठे पंप वापरण्यात आलं होतं. आता हे सगळं लक्षात आल्यावर ठाणे महानगरपालिकेने अत्यंत कडक कारवाई करण्यास सुरुवात केली. यामध्ये दिवा, मुंब्रा, माजिवडा, मानपाडा, कळवा, उथळसर, लोकमान्य नगर अशा भागांचा समावेश आहे. आणि जेव्हा हे या भागांमध्ये कन्फर्मेशन झालं की इथे अनधिकृत बांधकामं आहेत आणि नळ जोडणीचं काम किंवा नळ जोडणी केलेली आहे, तिथे मात्र प्रत्यक्ष महापालिकेने कारवाई केली आहे. आता यामध्ये अत्यंत महत्त्वाचे आकडे समोर आलेले आहेत, जे आम्ही तेजस व्हॉइसच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवत आहोत. यामध्ये जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की 134 नळ जोडण्या खंडित करण्यात आल्या आहेत, 79 बोरवेल बंद करण्यात आले असून 20 मोटर पंप महापालिकेने जप्त केले. एकंदरीत पाहता ही मोहीम फक्त नियम तोडणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी नव्हती, तर नियम पाळणाऱ्यांसाठी एक आदर्श अशी एक योजना आखली गेली, ज्याचं कौतुक प्रत्येक ठाणेकरांसह माफ करा, प्रत्येक ठाणेकरांसह महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाला असलंच पाहिजे. आता एक साधा प्रश्न आपल्या समोर येतो की ही कारवाई जी ठाणे महानगरपालिकेने केली ती योग्य का अयोग्य? सवालच नाही मित्र, कारवाई योग्य होती, कारण ठाणे शहर किंवा ठाणे महानगरपालिकेच्या परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून बिनधास्तपणे अनधिकृत बांधकामं उभी राहत होती, त्यांना सगळे कनेक्शन्स दिले जात होते. मात्र आता कारवाई केल्याने जी लोक अधिकृत घरांमध्ये राहतात त्यांना थोडंसं ठाणे महानगरपालिकेबद्दल एक अभिमान वाटावा अशी ही कारवाई आहे आणि नक्कीच आम्ही देखील त्याचं स्वागत करतो. शेवटी आम्ही एवढंच सांगू शकतो तेजस व्हॉइसच्या माध्यमातून की ही एक जागृती आहे. पाण्याच्या नळातून येणारा थेंब फक्त जीवन देतो असं नाही, तर तो नियमांची आठवण देखील करून देतो. ठाण्यात जे घडतंय ते आपल्या सगळ्यांसाठी एक शिकवण आहे. नियम पाळणं ही फक्त कायदेशीर जबाबदारी नाही, तर ती आपल्या शहराची आणि भविष्यातील पिढ्यांची देखील जबाबदारी असणार आहे. आम्हाला आशा आहे तेजस व्हॉइसच्या माध्यमातून आम्ही जो लेटेस्ट टॉपिक आज घेतलेला की ठाणे शहरात 134 नळ जोडण्या खंडित करण्यात आल्या आहेत, तोडण्यात आल्या आहेत, ते आपण महाराष्ट्रातील सर्व जनतेपर्यंत पोचवाल. जय हिंद.